मोटार चोरणाऱ्या विकत घेणाऱ्याला तालुका पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून चौवेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीच्या पाच पाण्याच्या मोटार जप्त करत दोघांना गजाआड करण्यात आले या प्रकरणाचा पुढील तपास धुळे तालुका पोलीस करत आहे सुनील भगवान भोई वय अठ्ठावीस व दिगंबर शेनपोडू चव्हाण वय चौवेचाळीस असं दोघा ताब्यात ता घेण्यात आलेल्या आरोपींचं नाव असून दोघांना तालुका पोलिसांनी गजाड केले दाखल गुन्ह्यातील तपास करत असताना तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे तालुका पोलिसांच्या पथकाने ही कारवाई केली आहे धुळे तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये धामणगाव या गावात शेत शिवारामधील जी पाण्याची मोटर आहे कृषी पंप हे चोरीला गेल्याबद्दलची तक्रार ही दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी दाखल करण्यात आलेली होती आणि या गुन्ह्याचा ज्यावेळी तपास सुरू करण्यात आला त्यावेळी ही जे काही चोरी आहे ती आ, सुनील भोई याने केल्याचं त्याच्यात निष्पन्न झालं होतं सुनील भोईला ज्यावेळी आम्ही ताब्यात घेतलं त्यावेळी त्याने त्या ते गुन्ह्याची कबुली दिली तसंच त्याने यापूर्वी पण काही गुन्हे केले होते आणि त्याच्यामध्ये चोरीला नेलेल्या ज्या काही पाण्याच्या मोटर होत्या त्या त्याने त्याच गावामधील दिगंबर चव्हाण नावाच्या व्यक्तीला विकल्याची कबुली दिली होती त्याप्रमाणे या दोघांना शिरूर या गावातून ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्यांच्याकडून एकूण पाच जे कृषी पंप पाण्याच्या मोटर्स आहेत त्या देखील हस्तगत करण्यात आलेल्या आहे आणि या गुन्ह्याचा तपास हा सुरू आहे माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरेसर अपर काळे सर तसंच उपविभागीय पोलीस अधिकारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोली स्टेशन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस उपनिरीक्षक कृष्णा पाटील पोलीस हवालदार प्रकाश सोनवणे ललित खळगे मनोज शिरसाट कुणाल पान पाटील उमेश पवार पोलीस कॉन्स्टेबल विशाल पाटील आदींनी पार पाडली आहे ब्युरो रिपोर्ट माझा महाराष्ट्र न्यूज धुळे